नमस्कार, Shreya CORNER तुमच्या सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रिमिक्सपासून अगदी सोप्या पद्धतीने बनवणारे चॉकलेट कप केक. हे कप केक अगदी नवशिक्यांसाठीही बनवायला एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. कुठल्याही ओव्हनचा न वापर करता कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारे हे कप केक खूपच मऊ, स्पॉन्जी आणि चविष्ट लागतात. घरच्या घरी बेकरीसारखे कप केक बनवायचे असेल तर ही रेसिपी नक्की करून पहा. चला तर मग सुरू करूया आजची प्रिमिक्स चॉकलेट कप केकची रेसिपी. सुरुवातीला एक भांडे घेऊन त्यामध्ये आपण तयार चॉकलेट प्रिमिक्स एक कप घालायचे आहे. या कपाप्रमाणे आपण सर्व साहित्य घ्यायचे आहे. हे प्रिमिक्स तुम्ही कोणत्याही चांगल्या ब्रँडचे घेऊ शकता. आता यामध्ये आपण एक मोठा चमचा तेल घालून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण लहान चमच्याने घातलेले आहे, म्हणजे दोन चमचे घातलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण थोडे थोडे करून पाणी घालून घेऊया. पाणी घालून हे आपण मिक्स करायचे आहे. तुम्ही या ठिकाणी पाणी किंवा दूध वापरू शकता आणि हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करताना यामध्ये गाठी होता कामा नये, हे एकसारखे असे आपण मिक्स करून घ्यायचे, म्हणजे यातील सर्व गाठी फोडल्या जातात आणि मिश्रण आपले एकदम स्मूथ असे तयार होते. एकाच बाजूने अशा प्रकारे फेटून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता आपले मिश्रण अशा प्रकारे तयार झालेले आहे. असे फेटल्याने केक एकदम मस्त आणि जाळीदार असा तयार होतो. हे आपले तयार झालेले आहे. आता आपण कढई गरम करून घेणार आहोत. त्यासाठी आपण या ठिकाणी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक जाळी ठेवायची किंवा स्टँड ठेवायचे किंवा तुम्ही एखादी प्लेट देखील यामध्ये ठेवू शकता आणि याच्यावरती झाकण ठेवायचे आणि पाच मिनिटासाठी ही आपण सुरुवातीलाच गरम करून घ्यायची. म्हणजे ही सुरुवातीला आपण प्रीहीट करत आहोत आणि गॅस आपण या ठिकाणी मीडियम ठेवलेला आहे. मीडियम गॅसवर ही आपण आपली कढई या ठिकाणी गरम होईपर्यंत आपण या ठिकाणी केकचे मिश्रण पेपर कपमध्ये भरून घ्यायचे आहे. बाजारात अशा प्रकारे पेपर कप मिळतात, ते पेपर कप आपण घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. किंवा जर तुमच्याकडे पेपर कप नसेल तर तुम्ही वाटी किंवा लहान आकाराचा प्याला घेऊन त्यात देखील हे कपकेक तयार करू शकता. हे यामध्ये आपण तयार मिश्रण भरून घ्यायचे आहेत. मिश्रण देखील आपले या ठिकाणी तयार आहे आणि हे कप भरताना आपण फुल न भरता अशा प्रकारे आपण पाऊण कप भरून घ्यायचे आहे, म्हणजे थ्री फोर्थ कपच हे मिश्रण आपण पेपर कपमध्ये घालून घ्यायचे आहे. हे केक करताना काही महत्त्वाच्या टिप्स देखील आहेत. म्हणजेच तुम्ही हे मिश्रण मिश्रण भिजवताना हे जास्त फेटायचे नाही. जर तुम्ही हे मिश्रण जास्त फेटले तर आपले कप केक फुगत नाही आणि एकदम कडक होतात. त्यासाठी मिश्रण फेटताना एकाच दिशेने आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. दुसरी टिप्स म्हणजे केक करताना अगोदर कढई गरम करायची आणि नंतरच हे केक यामध्ये बेक करायचे आहेत. हे आपले सर्व मिश्रण यामध्ये भरून झालेले आहे आणि नंतर आपण हलक्या हाताने याला टॅप करून घ्यायचे आहे, म्हणजे यातील सर्व एअर काढून घ्यायची, म्हणजे केक आपले जाळीदार असे तयार होतात. हे आपले बेक करण्यासाठी तयार झालेले आहे आणि कढई देखील मस्त अशी गरम झालेली आहे. कढईचे झाकण काढूया.
आणि आतमध्ये आपण स्टँड ठेवलेले आहे, त्याच्यावरती आपले तयार कपकेक ठेवायचे आहे. या ठिकाणी तुम्ही एक प्लेट घेऊन त्यामध्ये सर्व कपकेक ठेवू शकता आणि नंतर बेक करू शकता. कपकेक अशाच प्रकारे या स्टँडवर ठेवून घ्यायचे आहे. हे पहा, हे सर्व स्टँडवर ठेवल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचे आहे आणि आपण गॅस सुरुवातीला मध्यम ठेवायचा आणि पाच मिनिटासाठी आपण हा मध्यम ठेवलेला आहे आणि नंतर आपण गॅस कमी करणार आहोत आणि कमी गॅसवर हे वीस ते पंचवीस मिनिटासाठी बेक करून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपले पंचवीस मिनिटं झालेले आहे आणि पंचवीस मिनिटानंतर झाकण काढून पाहूया. अरे वा, केक तुम्ही पाहू शकता मस्त असे बेक झालेले आहे आणि एकदम मस्त असे फुललेले आहेत. आपण मिश्रण कपमध्ये पाऊण कपच भरले होते आणि हे बेक झाल्यानंतर कप आपले मस्त असे भरून तयार झालेले आहे. जर तुम्ही मिश्रण व्यवस्थित फेटले आणि व्यवस्थित अशी याची कन्सिस्टन्सी ठेवली तर कपकेक एकदम मस्त असे फुलतात. यामध्ये आपण टूथपिक घालून पाहूया. टूथपिक एकदम स्वच्छ बाहेर आली तर आपले चॉकलेट कपकेक या ठिकाणी मस्त असे तयार झालेले आहे. कपकेक थोडेसे थंड करून घ्यायचे आणि नंतर हे आपण पेपर कपमधून बाहेर काढायचे आहे. थंड झाल्यानंतर हे बाहेर काढून घेऊया. पेपर अशा प्रकारे आपण कट करून घ्यायचा आहे आणि पेपर कट केल्यानंतर तुम्ही आतमध्ये पाहू शकता याला जाळी देखील आलेली आहे आणि हे फुलून मस्त तयार झालेले आहे. एक तोडून दाखवते. तोडल्यानंतर आतमध्ये एकदम मऊ स्पॉन्जी असा तयार झालेला आहे. एकदम करायलाही सोपे आणि पटकन घाईच्या वेळी हे तयार होतात. जर तुम्हाला ही रे कप केकची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉन दाबा म्हणजे नवीन रेसिपीचे अपडेट तुम्हाला येईल. ही रेसिपी तुमच्या मित्र मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा सोप्या आणि चविष्ट बेकिंगच्या रेसिपींसोबत.